हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आम्ही गेलतो मॉलमध्ये गेलतो, थोडंसं सामान घ्यायचं होतं. तर आता नुकतंच आलो होतं, जवळपास एक संध्याकाळचे एक साडेचार पावणे पाच होत आलेत आणि दूध पण येतानाच घेऊन आलतो. तर ते आता दूध गरम करते मी. चहा बिस्किट खायचं होतं आणि बाहेर पण जायचं होतं. संचित खूप दिवस झालं आप्पे कर म्हणत होता आणि स्कूलमध्ये कोण ना कोण काहीतरी घेऊन येतं आणि लहान मुलांचं कसं त्यांचं बघितलं की मग ते स्वतःला पण पाहिजेच असतं. आता खरं सांगायचं झालं तर मी कधी आप्पे केले पण नाहीत आणि खाल्ले पण नाहीत, पण संचित सारखाच म्हणतोय आप्पे बनव आप्पे बनव. त्यामुळं मी आता आप्पे पॅन आणायला जायचं होतं. तर सगळ्यात पहिलं म्हटलं आता मॉलमध्ये पण बघून आलो, पण मॉलमध्ये म्हणजे असं खूप महाग होते. मग मॉलमध्ये मग नकोच म्हणलं, आता पहिल्यांदा करतोय कसं लागतंय काय माहिती नाही. त्यामुळं म्हणलं आता दुकानात जाऊन बघूया भांड्याच्या. त्यामुळं आता सगळी आता चहा बिस्किट खायचं, सगळी तयारी करायची, आवरून घ्यायचं. जे काय मॉलमधून थोडंफार सामान आणलं होतं तर ते सामान ठेवायचं आणि मग जायचं आवरून. आता एका साईडला दूध पण गरम करायला ठेवलं आणि आता इकडं ठेवते चहा. संचित मला आणि संचितच्या पप्पांना तिघांना चहा ठेवते आता. तर चहा बिस्किट खायचं होतं, जास्त करून संध्याकाळचा चहा नाही पित मी, तर चहा बंदच केला आहे. कधी तर असतं एखाद्या वेळेस प्यायचा आणि मग चहा बिस्किट वगैरे असेल तर मग करत असते मी, पाव वगैरे असेल तर. आणि मग दुपारी काय असं लाईटच खाल्लं होतं, म्हणजे सकाळी पनीर पराठे केले होते, त्यामुळे दुपारी असं जेवणच नव्हतं केलं. तर हे केलं होतं, पातळ पोहेचा चिवडा होता तर तो खाल्ला होता. त्यामुळे आता संध्याकाळच्या वेळेस म्हटलं चहा बिस्किट करूया थोडंसं. मग आपली चालली होती चहा बिस्किटची तयारी. एका साईडला ठेवला आहे चहा. तर इथं संचितसाठी आणलं होतं लोणचं. संचित लोणचं चपाती खातो. आणि ही आहे बडीशेप, तर बडीशेप पण साईडला ठेवली. संचितला कुरकुरे चोकोज आणलं होतं, तर ते आता डब्यामध्ये घालून ठेवते. वरती असं ठेवलं की संचित काय ठेवत नाही, सगळं संपवून टाकतो. कुरकुरे चोकोचं एवढं काय नाही, पण कुरकुरे चॉकलेट नंतर बिस्किट वगैरे असं काय आणलं ना तर ते ठेवत नाही, पटकन एका दिवसात सगळं संपवून टाकतो. तर हे असं आहे. तर मी आता बघत होते, मला बिस्किट पुडा मी दुसरा कुठे ठेवला आहे तर ते पण शोधत होते. संचितला संचितला म्हणलं तू चहा प्यायचा राहू देचं म्हणलं, आता चोकोज आणले तर दूध चोकोजच खा. त्यामुळं मग मी त्याच्यासाठी चोकोज आहे तर देते. तर तो म्हणला म्हणला मी छोटा भीमवालं खातो. तर छोटा भीमवाला मी चोकोज त्याला दिलं. एका साईडला चहाला उकळत होते, दुधाला पण उकळी आले, दुधाचा गॅस बंद केला. चहा अजून चहा कसा छान असा उकळल्यावर मग बरं वाटतं, त्यामुळं मग जास्त वेळ मी गरम असा करायला उकळायला ठेवते चहा. इथं संचितला दूध आहे तर दूध द्यायला लागले. आता दूध जास्तच गरम झालं होतं, त्यामुळं मग आता वाट बघू शकता इथं धूर निघायला लागला असा वाटीतून वाफा. तर प्लेटमध्ये मी संचितला दूध आहे तर म्हणजे ते वाटी आहे तर प्लेटमध्ये ठेवले आणि घेऊन गेले आता संचितसाठी. नंतर इथं आता मी दिसतच नाही, गायबच झाले. तुम्हाला वाटेल कुठे गेले, तर संचितला दूध द्यायला गेले ते दूध चोकोज.
आणि तर एका साईडला आपला गॅस आहे तर चालूच होता. आणि नंतर इथं सुंठ आणि इलायची याची पावडर करून ठेवली आईने, तर ती पावडर आहे तर ती पण थोडीशी घातली मी. अद्रक पण घातलं होतं. बाहेरून आलो तो मग चेहरा अजून धुतलाच नव्हता आणि बाहेर गेलं की मग थोडंसं किती आता घाम घाम गरमी खूप जास्त वाढली. सोलापूर जिल्हा तर फेमसच आहे गरमीसाठी, तर मग गरम जास्त होतं, त्यामुळे अधूनमधून असं तोंडावर थंड पाण्याचा शिंतोडा मारला की छान वाटतं. इथं आमचा चहा आहे तर झाला आहे, कप आहे तर धुवून घेतला मी. आता थोडा कपात थोडासा पेल्यात असा चहा पिऊन घ्यायचा. चला या तुम्ही संध्याकाळच्या वेळेस चहा प्यायला. आता गरमी जरी असली तर चहा पिणारी माणसं काही चहा बंद करत नाहीत. गरमी आहे म्हणून काय झालं, त्यांना तलब झाली का पितातच. त्यामुळं आम्ही पण आपला मस्त असा चहा आणि बिस्किटचा बेत केला होता. आता हे पाणी घालून ठेवते, नंतर असंच ठेवलं की मग ते वाळून जाते. त्यामुळं चहा वगैरे पिलं, दुधाचं पातेलं दूध वगैरे संपलं की मग पाणी वगैरे भरून असं ठेवायचं त्याला. आणि तो ओल्या कचऱ्याची पिशवीच मी साईडला केली, तर त्याच्यामध्ये तो ओला कचरा साईडला घालायचा, असं गुंडाळायचा आणि साईडला ठेवायचं. तर तरी असं असतं आता ते पातेलं छान भिजते. नंतर चला तुम्ही या चहा बिस्किट खायला. आणि मग इथं आहे तर चहा घेतला आहे, तर हा पेल्यातला माझा नाही, कपामध्ये माझा आहे आणि पेल्यामध्ये त्यांना दिला आहे. तर हे बिस्किट पुन्हा मी फोडत होते, तर ते वेगळ्या साईडने फोडत होते. त्यांना मी असं सांगत होते, हे बघा असं पण आपण बिस्किट फोडू शकतो. तर हे इझी पद्धत तुम्हाला माहिती आहे का मला नक्की सांगा. बऱ्याच जणांना माहिती नसेल किंवा बऱ्याच जणांना माहिती असेल. पण इथं संचित आमचा टी व्ही बघत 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 दूध आणि चोकोज खात होता. आणि इथं हे बघा, हे पण उलटंच फोडायला लागले होते. तर त्यांना म्हणलं मी हे असं फोडायचं असतं, तर हे असं चालू असतं. नंतर मग आम्ही आता आलो आहे बाहेर आवरून पॅन घेण्यासाठी. तर आता नुकतीच वारी झाली, तर आता ही वारी झालेली कुठली वारी बरं, चैत्री वारी झाली. हां, चैत्रीच बहुतेक, असं म्हणजे तेच चैत्रीच म्हणलं होतं बहुतेक. तर ती वारी झाली होती. मग गर्दी वगैरे भरपूर होती, तर इथं बघू शकता. आणि गर्दी असले की पंढरपूरमध्ये जास्त खाली कोण येत नाही. तर अजून काय काय वारकरी आहे तुम्ही इथं बघू शकता. काय काय म्हणजे वारी जरी झाली तर एक दोन दिवस राहतात तिथं. रोडवरती शर्ट वगैरे विकायला येतात, म्हणजे असं घातलेले कसं असतात काय माहिती नाही, पण शंभर रुपयाला एक असं म्हणत होते. नंतर टॉप पण होते लेडीज, नंतर बरेच काय काय होतं. मग आम्ही असंच चाललो होतो, गाडा कपड्यांचा. मग वारी असेल तर त्या दिवशी जास्त असतं, पण जी मोठी वारी आषाढी वारी असते ना तेव्हा खूप मोठी यात्रा भरते. आता ह्याच्या अगोदर तुम्ही माझा रोज मिनी ब्लॉग बघत असाल तर तुम्ही बऱ्याच जणांनी एखाद्याचं बघून झालं पण असेल. तर ती वारी एकदम मोठीच्या मोठी अशी भरत असते आणि ही पण असते, पण गर्दी लगेच पटकन कमी होते. तर असं आहे. आता आम्ही दुकान शोधत होतो, नंतर इथं गाडी बंद पडली बघा. आणि मग हे तर गर्दी झाली, एखादी गाडी बंद पडली की गर्दी भरपूर वाढते. आणि तर मग हा पॅन आहे तर मी घेतला होता, एकदम छान होता. तो म्हणला आरामात चार पाच वर्ष तर जाईल, त्यामुळं घेतला आहे. नंतर मला आली होती मेकअपची ऑर्डर आली होती, तर साखरपुड्याचा मेकअप करायचा होता. तर दोघींचा मेकअप केला होता, गडबड खूप जास्त होती त्यामुळे एकीचाच मी दाखवला. मिनी ब्लॉगमध्ये मी दोघींचा पण दाखवेन.
तर आमच्या घराच्या शेजारचेच होते, त्यामुळं मग छान असा मेकअप केला होता. व्हिडिओमध्ये एवढा छान दिसत नाही, पण प्रत्यक्षात इतका छान दिसत होता. तिला तर खूप जास्त आवडला होता मेकअप, एकदम छान केला आहे म्हणत होती. आणि हेअरस्टाईलही तिनंच सांगितली होती, ती तिनं जसं सांगेल तसं मेकअप हेअरस्टाईल वगैरे मी केली होती. आणि सिम्पलच केला होता, तिला जास्त असं हेवी वगैरे नको होता. तर त्यांचा साखरपुडा लेट असतो ना, हे बघा एवढी अशी साखरपुड्याची एवढी गर्दी आहे आणि त्यांच्यात साडेनऊ दहा वाजता साखरपुडा असतो. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.